नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आली चार हजार तीनशे सत्तर क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला, आवक आली पाचशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आली अठराशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे दोनशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवक आली अकरा हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे रुपये.